हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 28व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, जे दिव्य स्तराप्रत उन्नत होण्यास पात्र आहेत त्यांचा या श्लोकामध्ये उल्लेख करण्यात आला आहे. तर कसे जन आहेत हे, जे दिव्य स्तराप्रत उन्नत होण्यास पात्र आहेत, जे या भौतिक जगतात आलेले जीव आहेत, भौतिक शरीर प्राप्त केलेले, मात्र काय झालंय त्यांच्या जीवनात, भक्तांचा प्रवेश झाला आहे, भक्तांनी भगवंतांविषयी त्यांना सांगितलं आहे आणि या व्यक्तींनी भक्ती मार्ग स्वीकारला आहे. तर अशा लोकांच्या बद्दल या श्लोकात उल्लेख आहे. आता ते भक्ती करून दिव्य स्तराप्रत उन्नत होण्यासाठी त्यांनी ते पात्र आहेत, म्हणजे ते आता दिव्य स्तराप्रत उन्नत होणार आहेत. अशा लोकांची चर्चा या श्लोकात केलेली आहे. पापी, नास्तिक, मूर्ख आणि कपटी व्यक्तींना इच्छा आणि द्वेषाच्या द्वंद्वातून पार होणे अत्यंत कठीण असते. तर पाप जे आहे, पापी ही वृत्ती आहे. व्यक्ती एक कार्य करतो आणि तशी कार्य करण्याची इच्छा त्याला आणखीन होते, म्हणजे हे कार्य मी असं केलं तर किती मजा आली, मी पुन्हा असं कार्य करेन. तर अशा रीतीने काय आहेत, एक एक आपल्या इच्छा पूर्ण करताना आपण नवीन नवीन आणखीन आणखीन इच्छा करत जातो आणि अनेक अनेक वाईट कार्य सुद्धा व्यक्ती करत जातो. तर असा जो व्यक्ती पापी आहे. दुसरं म्हटलंय नास्तिक. नास्तिक म्हणजे काय, ज्या म्हणतोय जो न अस्ति भगवान, भगवंत नाहीयेत असं म्हणणारा काय, न अस्ति भगवान इति नास्तिक, तर त्याला नास्तिक म्हटलं जातं. आणि असे नास्तिक आहेत त्यांचा वैदिक शास्त्रावर सुद्धा विश्वास नसतो. तर असे जे नास्तिक लोक आहेत. तिसरं म्हटलं आहे मूर्ख आहेत, ज्यांना आपल्या जीवनाचं कल्याण कशात आहे ते कळतच नाहीत, असे मूर्ख लोक आहेत. आणि चौथं म्हटलं आहे कपटी व्यक्ती, कपट कारस्थानामध्येच सतत मग्न असलेले लोक जे आहेत त्यांना इच्छा आणि द्वेषाच्या द्वंद्वातून पार होणे अत्यंत कठीण असते. तर सतत त्यांच्या मनात विविध इच्छा येत असतात, मी हे करेन, मी ते करेन, मला हे आवडतंय, मला ते नको, हा चांगला तो वाईट, ह्याच्याकडून मला काहीतरी चांगलं प्राप्त होत आहे तर मी ह्याच्याशी मैत्री करेन, अरे तो आता काही आपल्याला मदत करू शकत नाहीये, चला त्याची काही आपल्याला जरूर नाही, त्याला आता दुर्लक्षित करा. अशा रीतीने काय ह्याच्या जीवनात सगळं कार्य चालू असतं. तर असा व्यक्ती मग द्वंद्वातून पार होणं अतिशय कठीण असतं. पुढे वाचते आहे, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये धार्मिक विधिविधानांचे पालन केले आहे, ज्यांनी पुण्यकर्मे केली आहेत आणि पापकर्मे नष्ट केली आहेत, केवळ तेच भक्तियोग स्वीकारू शकतात आणि क्रमशः भगवंतांच्या विशुद्ध ज्ञानाप्रत उन्नत होऊ शकतात. त्यानंतर क्रमाक्रमाने ते समाधी अवस्थेत भगवंतांवर ध्यान करू शकतात. खूप मोठं वाक्य झालं. एक जाणूया की जे लोक आहेत, पहिले तर सांगितलं की दुसऱ्या ओळीत वाचलं आपण की ही लोक आहेत ती या मोहाच्या द्वंद्वातून पार होणं अतिशय कठीण आहे. मात्र जी लोक आहेत जे आपलं जीवन अतिशय व्यवस्थितरित्या जीवनात धार्मिक विधिविधानांचं पालन करत आहेत, पुण्यकार्य करत आहेत आणि पापकर्म आता त्यांची नष्ट झालेली आहेत, तर अशा अवस्थेतले लोक आहेत ते काय, तेच केवळ भक्तियोग करू शकतात. आता भक्तियोग करायला लागला आहे, योग म्हणजे जोडलं जाणं, भक्तीद्वारे भगवंतांशी ते जोडलं जात आहेत. तर त्यामध्ये ते काय करतायत, वरिष्ठ भक्तांचं मार्गदर्शन घेऊन भगवंतांविषयी वैदिक शास्त्र श्रवण करतायत आणि भगवंतांच्या सेवा करता आहेत. आणि त्यामुळे म्हटलंय की क्रमशः भगवंतांच्या विशुद्ध ज्ञानाप्रत ते उन्नत होऊ शकतात आणि त्यानंतर क्रमाक्रमाने ते समाधी अवस्थेत भगवंतांवर ध्यान करू शकतात. तर भगवंतांवर ध्यान करणं अशी ही अवस्था आहे भक्तांची. पण भगवंतांवरचं ध्यान जे आहे, लक्ष आहे, ते कशामुळे उडतं आपलं, असं म्हटलं जातं द्वंद्वांमुळे. तर भक्तीत सुद्धा एखादा नवीन व्यक्ती आला आहे, हा, पण त्याचं ध्यान भगवंतांवर ध्यान ठेवायचं आहे, म्हणजे भगवंतांचं स्मरण चिंतन करायचं आहे, ह्याच्यावरचं जे लक्ष उडतं का, तर द्वंद्वांमुळे उडतं असं वैष्णव आचार्य म्हणतात. म्हणजे काय होतं, तर आता हा माणूस आहे तो म्हणतोय की अरे आज माझ्या धंद्यात नुकसान झालं आहे, मी दुःखी आहे, आता मी कुठचा जप करू, राहू दे आज जप नाही करत. किंवा अरे मला तर या माझ्या धंद्यात आज खूप पैसा मिळाला आहे, मी खूप सुखी आहे, मला जरा आनंद घेऊ दे, नंतर मी जप करेन. तर अशा जीवनात येणाऱ्या द्वंद्वांमुळे हा व्यक्ती आहे तो विचलित होत असतो. आणि म्हणून इथे प्रभुपाद देत आहेत की द्वंद्वामधून हा मुक्त आहे, तर अशा व्यक्ती आहे तो काय आहे, क्रमाक्रमाने समाधी अवस्थेत भगवंतांवर ध्यान करू शकतो. अन्यथा तो काय आहे, जीवनातल्या येणाऱ्या छोट्या छोट्या द्वंद्वांनी विचलित होत राहिला तर मग तो स्थिर राहू शकत नाही. जसं एक भजन आहे, गाय गोरा मधुर स्वरे, भक्तिविनोद ठाकूरांनी लिहिलेलं, तर त्यात ते म्हणतात, सुखे दुःखे भूले नाको वदने हरिनाम करो रे. तर सुख असो वा दुःख असो हरिनाम घेतच राहायचं आहे. तर जेव्हा व्यक्ती भक्तांचा जास्तीत जास्त संग घेतो आणि वैदिक शास्त्राचं जास्तीत जास्त श्रवण करतो तेव्हा त्याला समजायला लागतं की ह्या द्वंद्वामध्ये मला अडकायचं नाहीये, द्वंद्वांमुळे विचलित व्हायचं नाहीये. <clears throat> मग हा भक्त आहे तो जाणायला लागतो आणि मग तो विचार करतो की थंडी असो किंवा गरमी असो, मला रोज भक्तिमय कार्य करायचीच आहेत. माझं मन लागो किंवा न लागो, मला हरे कृष्ण महामंत्राचा जप रोज करायचाच आहे. तर ही जी दृढता आहे ती भक्त संघामुळे प्राप्त होत असते. आणि वैष्णव संघामध्ये येणारे जे भक्त आहेत ते एकत्रितरित्या भक्तिमय सेवा करतात आणि एकमेकांचा उत्साह आहे ते वाढवत असतात. तर श्रीमद भागवतम मध्ये सुद्धा आपण अनेकदा वाचतो, वेगवेगळ्या भक्तांबद्दल वाचतो आणि भगवंतांना भक्त प्रार्थना करताना काय म्हणतात की हे भगवंता, आम्हाला भक्त संघ सतत मिळत राहावा. तर श्रील प्रभुपाद म्हणून हा पुढचा मुद्दा लिहित आहेत की आध्यात्मिक स्तराप्रत उन्नत होण्याची हीच पद्धती आहे. अशी उन्नती कृष्ण भावना भावित शुद्ध भक्तांच्या सत्संगामध्ये शक्य होते, कारण महान भक्तांच्या संघामध्ये मनुष्य मोहापासून मुक्त होऊ शकतो. तर हे महान भक्त आहेत ते इतरांना, नवीन जे आले आहेत भक्ती करणाऱ्यांना मार्गदर्शन करत राहतात, जेणेकरून काय आहे, हा व्यक्ती आहे तो मोहातून मुक्त राहू शकतो. तर पुढे प्रभुपाद समजवत आहेत, श्रीमद भागवतम 5.5.2 मध्ये सांगण्यात आले आहे, जर खरोखरच मनुष्याला मुक्त व्हायचे असेल तर त्याने भक्ताची सेवा करणे अति आवश्यक आहे. महत् सेवाम द्वारम आहु विमुक्ते. परंतु जो विषयी लोकांचा संग करीत आहे तो प्रकृतीच्या अंधकारमय प्रदेशाकडे अग्रेसर होत आहे. तमोद्वारम योषिताम संगी संगम.
तर याविषयी नीटपणे जाणून घेऊया. जर मनुष्याची जाणीव काय, त्याला जाणीव काय आहे की मला मुक्त व्हायचं आहे, तर मग त्यांनी काय केलं पाहिजे, भक्तांची सेवा केली पाहिजे, महत् सेवा. तर भक्तांच्या सेवेनेच मुक्तीचं द्वार उघडतं. पण दुसरं म्हटलंय की जर असा मनुष्य विषयी लोकांचा संग करत राहिला, तर विषयी लोक म्हणजे काय, आपण जाणतो ज्ञानेंद्रिय आहेत आपली, नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा ही ज्ञानेंद्रिय आहेत. आणि प्रत्येक ज्ञानेंद्रियाचा एक विषय असतो. डोळ्याचा विषय आहे रूप, तर डोळे आहेत ते रूप बघतात, कान आहेत ते शब्द ऐकतात, नाक आहेत ते गंध घेतात, जीभ आहे ती रस आस्वादन करते आणि त्वचा आहे ती स्पर्श अनुभवते. तर हे जे रूप, रस, गंध, स्पर्श आणि काय म्हटलं आहे शब्द, तर हे पाच आहेत ते इंद्रिय विषय आहेत. तर जो व्यक्ती आपल्या इंद्रियांनी या इंद्रिय विषयांचा उपभोग सतत घेत राहतो, सतत इंद्रिय उपभोग घेण्यासाठी धडपडत राहतो, त्या व्यक्तीला म्हटलं जातं विषयी लोक. तर जर विषयी लोकांचाच संग करत राहिला तर काय होतं, विषयी लोक कशाबद्दल बोलत राहणार, या इंद्रिय तृप्तीबद्दलच सतत बोलत राहणार. आधी काय होतं, जर मुक्त व्हायचं असेल तर त्यांनी भक्ताची सेवा करणं आहे हे आवश्यक आहे. हे सांगताना म्हटलं काय आहे, जर आता भक्ताची सेवा करतोय म्हणजेच काय, भक्ताबरोबर तो राहतो आहे, भक्तांनी सांगितल्यानुसार वागतो आहे, तर मग तो व्यक्ती वाईट काही विचार करेल का? नाही. त्याला सतत भगवंतांविषयीच काहीतरी ऐकायला मिळतं आहे, कृष्ण कथा, कृष्ण कीर्तन, कृष्ण दर्शन होत आहे, कृष्ण प्रसाद खातो आहे. मात्र अयोग्य लोकांच्या संघात मनुष्य राहिला, विषयी लोकांच्या संघात, तर मग काय आहे, तो सगळं अयोग्य ऐकणार, अयोग्य बघणार, अयोग्य अन्न खाणार आणि त्यामुळे काय होणार, तो अयोग्य कार्य केल्यामुळे प्रकृतीच्या अंधकारमय प्रदेशाकडे तो अग्रेसर होतो. म्हणजे काय आहे, नरकाकडे तो अग्रेसर होतो, पुढे जायला लागतो नरकाच्या दिशेने. त्यामुळे जे विषयी लोक आहेत त्यांचा संग आपण करू नये, प्रयत्नपूर्वक त्यांच्यापासून लांब राहावं. जर आपल्याला अशा कार्यांसाठी, आता लग्न कार्यांसाठी वगैरे जावं लागतंच, मात्र त्यावेळी असे जे विषयी लोक आहेत जे केवळ इंद्रिय तृप्तीमध्येच मग्न आहेत, त्या लोकांबरोबर आपण जाताना do the needful, आवश्यक आहे तेवढा वेळ तिथे राहावं, आपली गरजे तेवढी कार्य करावीत, कोणाला भेटायचे ते भेटावं आणि तिथून निघून यावं. मात्र त्या लोकांचा संग आपण घेऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाने, त्यांच्या बोलण्याने, त्यांच्या दिसण्याने आपण प्रभावित व्हायचं नाही, आपण स्वतःला वाचवायचं. आणि यासाठी सांगितलं जातं की जर आपल्याला माहिती आहे की आपल्याला खूप सारे विषयी लोकांच्या मध्ये जायचं आहे, तर लवकरच काय आहे, आपण उठून आपला नामजप आहे तो पूर्ण करूनच अशा ठिकाणी जायचं आहे. कारण दिवसभर तिथे जर राहायला लागतं आहे तर मग त्या लोकांच्या सगळ्या वागण्याचा आपल्यावर परिणाम होऊ शकतो. मात्र जर आपण हरिनाम चे जे जप करून आपण सकाळीच गेलो आहोत तर ते आपल्या भोवती एक कवच म्हणून हरिनाम राहतो आणि आपण अशा गोष्टींपासून स्वतःला वाचवू शकतो. तर यासाठी आपण प्रयत्न करणं अतिशय महत्वाचं आहे. तर पुढे वाचते आहे, बद्ध जीवांचा मोहापासून उद्धार करण्याकरिताच सर्व भगवत भक्त या पृथ्वी तलावर भ्रमण करीत असतात. तर भक्त आहेत ते काय आहेत, खूप दयाळू आहेत, कृपाळू आहेत आणि त्यामुळे त्यांचं ध्येय काय असतं, आम्हाला भक्ती मिळाली आहे तर इतरांनीही अशीच भक्ती करावी आणि आपलं स्वतःचं जीवन सफल करावं. आणि त्यामुळे हे भक्त आहेत ते सतत बद्ध जीवांचा मोहापासून उद्धार करण्याकरता पृथ्वी तलावर भ्रमण करीत असतात. <clears throat> विष्णोर्भूतानि लोकानां पावनाय चरन्तिः. तर भगवान विष्णूंचे जे सेवक आहेत ते संपूर्ण ब्रह्मांडात भ्रमण करतात. ते खरोखरच स्वार्थासाठी नसून तर सर्व बद्ध जीवांना शुद्ध करण्यासाठीच ते असे भ्रमण करत असतात. तर भगवत भक्तांच्या जीवनाचं हेच लक्ष असतं की भगवान श्रीकृष्णांची स्वतः पण दृढपणे भक्ती करायची आणि इतरांनाही तशीच भक्ती करायला शिकवायची. तर असा हा जो भगवान श्रीकृष्णांचा दृढ सेवक आहे तो इतरांनाही शिकवण देत असतो, ट्रेनिंग देत असतो आणि भक्तीत प्रगती करण्यासाठी प्रेरणा पण देत असतो. पुढे प्रभुपाद समजवतायत, निर्विशेषवाद्यांना माहित नसते की भगवंतांच्या अधीन असणाऱ्या आपल्या स्वरूपस्थितीचे विस्मरण होणे म्हणजेच परमेश्वराच्या नियमांचे उल्लंघन आहे. तर एक तर आपण जाणलं की निर्विशेषवादी म्हणजे कोण आहे, निराकारवादी व्यक्ती, जो म्हणतो आहे परम सत्य हे निराकार आहे. निर्विशेष म्हणजे परमसत्यात काही विशेष काही नाहीये, काही गुण नाही, काही रूप नाही, त्यात काहीच विशेष नाहीये, असा निराकार हे काय आहे? <clears throat> परब्रह्म आहे, परमसत्य निराकार आहे. तर असे जे आहेत त्या निराकार निर्विशेषवाद्यांना माहित नाहीये की भगवंतांच्या अधीन असणारी जी आपली स्वरूप स्थिती आहे त्याचं विस्मरण होणं म्हणजेच काय आहे? परमेश्वराच्या नियमांचं उल्लंघन आहे. तर हे जरासं जाणून घेऊया आपण. तर आपली स्वरूपस्थिती काय आहे? जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. तर आपण भगवान श्रीकृष्णांचे नित्य दास आहोत. तर नित्य दास आहोत भगवंतांचे म्हणजेच काय? भगवंत आपले स्वामी आहेत आणि आपण त्यांची सेवा करणं आवश्यक आहे. आणि जर आपण आपल्या स्वामींची, भगवान श्रीकृष्णांची सेवा करत नाही आहोत म्हणजेच आपण काय करतोय? आपल्या स्वामींच्या आज्ञांचं, नियमांच्या विरुद्ध वागत आहोत. तर हे प्रभुपादांनी लिहिलंय की आपल्या स्वरूप स्थितीचं विस्मरण होणे म्हणजेच परमेश्वराच्या नियमांचं उल्लंघन करत आहे. तर हा जो निर्विशेषवादी आहे तो स्वतःला आत्मा मानतो. तो म्हणतो की मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे, एवढं त्याला ज्ञान आहे. पण तो स्वतःला भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास म्हणून मानत नाही. भगवान श्रीकृष्णांना हा निर्विशेषवादी आपले स्वामी म्हणून स्वीकारत नाही आणि त्यांची सेवा करण्याची इच्छाही तो करत नाही. तर असा जो निर्विशेषवादी आहे तो परमेश्वराच्या नियमांचं उल्लंघन करत असतो. पुढे वाचूया. जोपर्यंत मनुष्य आपल्या स्वरूप स्थितीमध्ये स्थित होत नाही तोपर्यंत तो मनुष्य भगवंतांना जाणू शकत नाही किंवा दृढ निष्ठेने त्यांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त होऊ शकत नाही. तर ह्याचा अर्थ असा आहे की जो मनुष्य आपल्या स्वरूपस्थितीमध्ये स्थित होत नाही म्हणजेच काय, जिथपर्यंत त्या व्यक्तीला अजून कळलेलंच नाहीये की मी कोण आहे, मी आत्मा आहे. भगवंत कोण आहेत? भगवंत हे परमेश्वर आहेत. भगवान श्रीकृष्ण हे अख्ख्या जगताचे निर्माता, पालन पोषण करणारे, नियंत्रण करणारे असे भगवंत माझे स्वामी आहेत. आणि त्यांचा माझा संबंध काय? ते माझे स्वामी आहेत, मी त्यांचा एक छोटासा अंश आहे आणि मी त्यांचा नित्य दास आहे. आणि माझं कर्तव्य काय आहे? मला भगवंतांची सेवा करायची आहे. तर हे जिथपर्यंत ज्ञान होत नाही, भगवंतांची असलेला जो हे संबंध ज्ञान आहे ते माहिती होत नाही, तोपर्यंत मनुष्य काय होत राहतो? नेहमीच मोहित होत राहतो, द्वंद्वामुळे मोहात पडत राहतो. <clears throat> जर एखादा व्यक्ती आता भक्ती करायला लागला आहे, म्हणजे आता तो भक्तच बनला आहे, पण त्यांनी जर नियमितपणे भक्त संघ घेतला नाही, वैदिक शास्त्राचं तो नियमितपणे श्रवणम करत नाहीये, तर मग काय होईल? भक्तिमय सेवा करण्यामध्ये तो टाळमटाळ करेल. म्हणजेच काय, भक्तीमध्ये ढिला पडायला लागतो, त्याची श्रद्धा आहे ती डळमळीत व्हायला लागते. आणि म्हणून आपल्याला नेहमी म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांच्या संगात आपण आयुष्यभर राहिलं पाहिजे. भक्तांचं मार्गदर्शन हे आपल्याला जीवनभर आवश्यक आहे. आणि असा जो भक्त संघ आहे तो आपल्याला आपली जी स्वरूप स्थिती आहे कृष्णेर नित्यदास त्यामध्ये स्थित राहण्यासाठी मदत करतो. भक्त संघ प्रेरणा देत राहतो. आणि म्हणून म्हटलं आहे की जोपर्यंत मनुष्य आपल्या स्वरूपस्थितीत स्थित होऊ शकत नाही तोपर्यंत तो भगवंतांना जाणू शकत नाही किंवा दृढ निष्ठेने भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये युक्तही होऊ शकत नाही. तर <clears throat> भगवंतांची सेवा, भक्तांची सेवा, भक्तांचा संग आणि नियमितपणे वैदिक शास्त्राचं श्रवण, भक्तिमय सेवा, नामजप हे करणं अतिशय आवश्यक आहे. आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना जाणलं पाहिजे की हे माझं मूळ कर्तव्य आहे. या जगतात आपली विविध कर्तव्य आहेत, आपण कुटुंबाचं पालन करतोय, हे सगळं काही करतोच आहे, पण जाणलं पाहिजे की मी आत्मा आहे, भगवंतांचा नित्य दास आहे. भगवंतांची सेवा करणं हे माझं काय आहे, आद्य कर्तव्य आहे. <clears throat> तर आपला हा 28वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.